मटण मार्केट परिसरात अतिक्रमण विभागाची धडक मोहीम. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं बिंदू चौक येथील बडी मस्जिदजवळील ते मटण मार्केट परिसरातील दुकान गळ्यासमोरील अनधिकृत छपऱ्या, चिकन 65च्या गाड्या व शेड आज काढण्यात आले. ही कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण विभागीय कार्यालय क्रमांक 2 यांच्यामार्फत सकाळी 10 ते 5 या वेळेत करण्यात आली आहे. यामध्ये दुकानाबाहेरील अनधिकृतपणे मारण्यात आलेले मोठे शेड, 23 छपऱ्या, चिकन 65च्या गाड्या व 6 लोखंडी कोंबड्यांच्या जाळीचे खोके जप्त करण्यात आले. सदरची कारवाई महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी व अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, अतिक्रमण विभागाचे अधीक्षक विलास साळोखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, मुकादम रवी कांबळे आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे 8 पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली आहे. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरील नवीन विद्युत हेरिटेज खांबावर अथवा महापालिकेच्या कोणत्याही मालमत्तेवर कोठेही कोणीही विनापरवाना डिजिटल फलक, बॅनर लावू नये. असे निदर्शनास आल्यास संबंधितांवर कायदेशीर गुन्हा नोंद करण्यात येईल, याची संबंधितांनी नोंद घ्यावी, असं आवाहन कोल्हापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून करण्यात आलं आहे. रियाज जैनापुरे, कोल्हापूर.